पाणी तांदूळ ते दोन्ही बघा आतमध्ये लाईट लावा.
तांदळाचे दाणे आहे ना, या तांदळाचे दाणे बारीक झाले हो,
हा बारीक झाली हो.
आधी खायला नको त्यात आता
ते लवकर केलं म्हणून मग बरं. चप्पी काढूया काय? आता अजून चप्पी आली. किती वेळा उलट्या केल्या तिने त्या.
परू भावळा नाही ना आम्ही तो टेडी नाही ना.
त्यांनीच ती सांभाळ.
त्या दुसऱ्या बिल्डिंगला फेकून या.
या
जा जा, आता वेगळं वाटत.
तर मंडळी परीचा डिस्चार्ज झालाय आणि आता तिला घेऊन आलोय आपल्या कोपरीला ठाण्याच्या स्वामींच्या मठामध्ये. आणि सगळे पाया पडूया आणि त्यांच्या म्हणजे चरणी नतमस्तक होऊया. आता जाऊया पाया पडूया. हा बाबा, हा बरं आहे ना आता? पक्का? ओके.
पाय दुसरा का पाय धो, पाय धो. कुठे आली तू बाबा? कुठे आली? कुठे आली? स्वामींकडे. चला
झाले पाय धुवून बाबा. परी <laughs> बाद झालं, चल आता.
या.
हॅलो.
काय? काय?
तर मंडळी हे आहे औदुंबराचं झाड आणि आता परी आणि सोनाली प्रदक्षिणा घालतायत. <laughs> हळूहळू. मग एकदा परत परत. तर मंडळी आता आलोय ठाणा स्टेशनला, कारण आपला भाऊ चाललाय म्हणजे अनिकेत चाललाय गावी आणि पप्पा आई पप्पांना दिली नव्हती दिवाळी, म्हणून त्यांच्या पोहोचवतो आपला दिवाळीचा डब्बा. तो आहे पाच नंबरला आहे, कोकण कन्याने चाललाय. पटापट निघालो कामावरून आणि त्यात पेट्रोल पंप त्यात पेट्रोल संपला आणि पटकन पेट्रोल भरला आणि निघालो. त्याला जावे त्याच्याकडे आणि आपल्या बाबूला जरा घेऊया, खेळूया आणि मग ते जातील आता गावी. आता काय लवकर नाही येणार मग. तू चालला गावी? चालला? काय बघतोय? तर यांचं सामान बघून मी घाबरलो बाबा, एवढा सामान, बापरे. Bye bro, take care, bye. Aniket त्याला घेऊन जा शुभमला. कुठे गेला तो?
हो, सीट सीट दाखवायला गेलो.
आणि
ते येतील बहुतेक पनवेल पर्यंत आहेत माझ्या
नाहीतरी घरी घेत नाही.
दादा बाय.
बाय बाबू ओय.
काकाला बाय कर. माऊ बाय.
परीला बाय सांग, वहिनीला thank you.
बाय.
तर मंडळी आताच अनिकेतला, बाबूला आणि श्वेताला बाय बाय करून निघालो मी घरी जायला. आणि ते जात होते गावी, पण मला पण त्यांच्यावर जायचं वाटत होतं, पण ना कारण नाही जाऊ शकत. आता आपण मी निघालो घरी जायला आणि आता बघूया सोनालीने काय बनवलं जेवायला, जेवतो झोपतो. चला. तर मंडळी डॉक्टरांनी डिस्चार्ज दिला आणि परी आली घरी आणि खूप भारी वाटलं तिला बघून आणि मस्ती केली आम्ही दोघांनी सगळ्यांनी. परत एकदा पहिल्यापासून जो आमचा रूट जातो परत केला आणि ती रात्री झोपताना एकदा मला अशी पाया पाय वगैरे आम्ही दोघं खेळतो ते पण करायला लागली, नाही तर मग ती एका कोपऱ्यात शांत झोपून राहायची. ते बघितल्यानंतर बरं नाही वाटायचं. त्यानंतर मठात घेऊन गेलो तिला पहिले, स्वामींच्या चरणी नतमस्तक केला, आशीर्वाद घेतले स्वामींचे आणि पावनादेवीचे आशीर्वाद, स्वामी समर्थांचे आशीर्वाद असेच राहू दे परीच्या पाठी. तर मंडळी त्यानंतर मी अनिकेतला मग सोडायला गेलो स्टेशनला आणि आई पप्पांना जो दिवाळीचा फराळ दिला नव्हता मग तो डबा दिला त्याच्या हातामध्ये, बाबा त्यांना पण घेऊन जा फराळ. त्यांची पण भात कापणी चालू आहे जोरात. मला पण जायचं होतं भात कापायला पण नाही राहून गेलं यावेळी. तर बघू आता संपलं नाही तर मग जाईन मी पण पुढच्या शनिवारी कदाचित, नाही तर मग राहून जाईल सगळं. तर मंडळी हा ब्लॉग इथं संपवतो, पण तुमचे पण लहान थोर सगळ्या मोठ्यांचे आशीर्वाद तिच्या पाठी राहू दे असेच कायम. तर जातो आता, बाय बाय.